बारागाड्या यात्रोत्सव मार्गाची पोलीस उपायुक्तांकडून पाहणी. सातपूर गावातील प्राचीन असलेल्या भवानी मातेचा यात्रोत्सव मोठ्या प्रमाणात व उत्साहात साजरा करण्यात येतो. हा यात्रोत्सव भवानी मातेच्या नावानं साजरा केला जातो. यामध्ये 12 गाड्या ओढण्याची परंपरा आहे. याच 12 गाड्या ज्या ठिकाणाहून ओढल्या जातात त्या स्थळांची पाहणी तसेच गणेश मिरवणूक मार्गाची नाशिक शहर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, बांधकाम उपअभियंता कोल्हे यांनी पाहणी केली. या पाहणी दरम्यान अधिक माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
सातपूर गावामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी होणाऱ्या बारा गाड्या उत्सवाच्या अनुषंगाने आज सर्व गावकऱ्यांच्या बरोबर आणि पोलीस प्रशासनाच्या बरोबर सर्व रूट मार्गाची या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे. आमच्याबरोबर MSCBचे अधिकारी आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी देखील या ठिकाणी आहेत. पूर्ण रूटची आज पाहणी झालेली आहे. रूटमध्ये काही अडथळा आहे का, वायरिंगच्या अनुषंगाने काही प्रॉब्लेम आहेत का, किंवा इतर कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने बंदोबस्ताचे पॉईंट कुठं कुठं लावण्यात यावेत याबाबतची सर्व खातरजमा आज करण्यात आलेली आहे. आणि येणारा जो उत्सव आहे तो शांततेमध्ये आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये नक्कीच या ठिकाणी पार पडेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
यावेळी श्री गणेशा मानकरी कैलास निगळ, जत्रोत्सव कमिटीचे अध्यक्ष प्रकाश निगळ, कार्याध्यक्ष शिवाजी बंधुरे, कार्याध्यक्ष तानाजी निगळ, उपाध्यक्ष सुनील मौले, उपाध्यक्ष कृष्णा घाटोळे, खजिनदार मंगेश निगळ, भीम महोत्सव कार्यक्रम अध्यक्ष माया काळे, शांताराम निगळ, गोकुळ निगळ, लक्ष्मण घाटोळ, बाळा निगळ यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.